कसा पाहिजे गुरगुंडा?
गोरा गोमटा.
गोरा गोमटा पाहिजे. आणि गणेशासारखा पाहिजे का कृष्णासारखा पाहिजे का झाशीच्या राणीसारखं पाहिजे?
गणेशासारखा हुशार, कृष्णासारखा खट्याळ.
तुम्ही सांगा आता, कसा पाहिजे गुरगुंडा?
कसा पाहिजे?
कसा पाहिजे?
गणेशासारखा हुशार आणि कृष्णासारखा खट्याळ.
गणेशासारखा पाहिजे. बर बर. अग बयो तुला, अग बयो तुला गुरुगुंडा होईल ग, बयो तुला गुरुगुंडा होईल ग, गुरुगुंडा होईल ग, गुरुगुंडा होईल ग, अभय तुला, अग बयो तुला गुरुगुंडा होईल ग, अभय तुला गुरुगुंडा होईल ग, तुला बी होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, अभय तुला, अभय तुला गुरुगुंडा होईल ग, अभय तुला गुरुगुंडा होईल ग. हो. गुरुगुंडा झाला शंकराला, गुरुगुंडा झाला शंकराला, शंकराच्या पार्वतीला, शंकराच्या पार्वतीला, गणेश पुत्र हृदयाला, गणेश पुत्र हृदयाला, आणि तसा गुरगुंडा होऊ दे तुला. बघ ग बाई कशी हसली ग बया. अभय तुला गुरुगुंडा होईल ग, अभय तुला गुरुगुंडा होईल ग, गुरुगुंडा होईल ग, गुरुगुंडा होईल ग, अभय तुला, अभय तुला गुरुगुंडा होईल ग, भय तुला गुरुगुंडा होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, अभय तुला, भय तुला, भय तुला गुरुगुंडा होईल ग, भय तुला गुरुगुंडा होईल ग.
अहो त्यांना एक बलून टाकून दे
हो हो हो, ऐका महिला मंडळ, आता एक गुरगुंडा झाला माझ्या सोनूला. आता एक गुरगुंडा झाला, आता दुसरा गुरगुंडा होणार आहे माझ्या सोनूला. आता दुसरा गुरगुंडा कसा होणार ते बघा. गुरगुंडा झाला दशरथाला, गुरगुंडा झाला दशरथाला आणि दशरथाच्या कौशल्या मातेला. कोणाला झाला गुरगुंडा? दशरथाला. श्रीराम पुत्र जन्माला आला आणि तसा गुरगुंडा हो दे तुला. अगं बाई बघ कसे डोळे काढते ग बाई माझ्यावर.
यायचं वर आहे पोट. शिजर करा लागते आता. शिजर करा.
ओ बय तुला गुरगुंडा होईल ग, बय तुला गुरगुंडा होईल ग, गुरगुंडा होईल ग, गुरगुंडा होईल ग, बय तुला गुरगुंडा होईल ग, ओ बय तुला गुरगुंडा होईल ग. तुला बी होईल ग, मला बी होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, ओ बय तुला गुरगुंडा होईल ग. आता दोन गुरगुंडे झाले बघा. आता तिसरा गुरगुंडा बघा. गुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, गुरगुंडा झाला विठ्ठल पंत, ज्ञानदेव पुत्र जन्माला आला. तसा गुरगुंडा हो दे तुला, ज्ञानदेव पुत्र हृदयी आला. तसा गुरगुंडा हो दे तुला, अभय तुला गुरगुंडा होईल ग, अभय तुला गुरगुंडा होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग. बाई तुला, बाई तुला, बाई तुला, अगं तुला तुला गुरगुंडा होईल ग, अभय तुला गुरगुंडा होईल ग. आता गुरगुंडे तीन झाले, तीन. आता चौथा गुरगुंडा बघा कोणता होते. चौथा गुरगुंडा बघा कोण होते आता. गुरगुंडा झाला जिजा मातेला, गुरगुंडा झाला जिजा मातेला, आणि शिवाजी पुत्र जन्माला आला आणि तसा गुरगुंडा हो दे तुला, अभय तुला गुरगुंडा होईल ग. एक वेळ शिवाजी, छत्रपती शिवाजीसाठी टाळ्या वाजवा, टाळ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की
की जय. अभय तुला गुरगुंडा होईल ग, अभय तुला गुरगुंडा होईल ग, तुला बी होईल ग, अहो मला बी होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, अभय तुला भय तुला भय तुला गुरगुंडा होईल ग. हो,
झालं आता अजून आहे का?
आता गुरगुंडा झाला, आता चार झाले, आता पाचवी गुरगुंडी येते, गुरगुंडी. आता गुरगुंडी बघा कोण पाहिजे गुरगुंडी? हेमा मालिनी पाहिजे का जयाप्रदा पाहिजे?
झाशीची राणी.
झाशीची राणी पाहिजे. गुरगुंडा झाला भागीरथीला, गुरगुंडा झाला भागीरथीला आणि कन्या रत्न जन्माला आला. साधी सुधी कन्या नाही महाराज, कोणती कन्या आहे ते? झाशीची राणी आहे. कोणती कन्या आहे? झाशीची राणी.
झाशीचा राणीचा विजय असो.
आणि तशी कन्या हो दे तुला, अभय तुला गुरगुंडा होईल ग, भयो तुला गुरगुंडा होईल ग, अभय हा? तुला बी होईल ग, मला बी होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, अ बाई तुला बाई तुला बाई तुला गुरगुंडा होईल ग, अ बाई तुला गुरगुंडा होईल ग.
हिला पण होईल, तिला पण होईल, सगळ्यांना होईल.
महाराज गुरगुंडा म्हणजे मुलबाळ नाही महाराज, एकनाथ महाराजांचं भारुड आहे हे. गुरगुंडा म्हणजे भक्ती आहे, तसं भक्ती मार्गासारखं बाळ तुला होऊ दे. हे गुरगुंडा म्हणजे काही असं मुलबाळाचं नाही. हे एकनाथ महाराजांनी समाजाचं प्रबोधन केलं की भक्ती मार्गात सगळेजण आले पाहिजे, तसे सर्वांना गुरगुंडा हो आणि सर्वजण भक्ती मार्गात लागो. हा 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 गुरगुंडा तर बापावरच गेला. हे भयो तुला गुरगुंडा होईल ग, अभय तुला गुरगुंडा होईल ग.
पोरं आता ए, झाडेबाईला द्या, झाडेबाईला.
नमा नमा सोन्या.
आताच घेतला त्यानं तुमचा वाला, तुमचाच घेतला.
बसला गुरगुंडा.
तिसरा नाही आहे, ते ओरिजिनल नंतर आहे.
हो ना, माझा गुरगुंडा आहे ना बाहेर तेवढा मोठा.
त्याच्यानं पडला आणि उभाही राहिला. त्याले आणा लागत होतं, कुणाला आणा लागत होतं थोडस.
कुणाला आणा ना, कोणाच्या बापाला आणा ना.
हा, आता चार झाले गुरगुंडाचे, पडणारच आहे ना. झालं.
तेव्हा तुमचं बाळ चढलं वर. गजानना गौरी
रे नंदना, याला बंद कर हे.
गजानन.